18 जून रोजी टीव्ही सेंटर येथील स्वामी विवेकानंद उद्यान येथे मिनी बुलेट ट्रेनचं उद्घाटन आमदार मध्यचे प्रदीप जयस्वाल यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी आमदार प्रदीप जयस्वाल आणि छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी मनपा शाळेतील विद्यार्थ्यांसोबत ट्रेनमध्ये बसून त्यांचं उद्घाटन केलं. प्रशासक जी श्रीकांत हे शहराला पुढच्या 2 वर्षात कुठल्याचं कुठं घेऊन जाणार आहे ही बाब लोकांना लवकर कळेल, ते म्हणाले. यावेळी त्यांनी बुलेट ट्रेन प्रकल्पाचं उद्घाटन झाल्याबद्दल सर्वांना शुभेच्छा दिल्या. आपले मनोगत देखील त्यांनी यावेळी व्यक्त केले. जी श्रीकांत म्हणाले की बाहेर देशात प्रत्येक शहरात सध्या भागी एक सेंट्रल पार्क असते. हीच संकल्पनावर आपण शहराचा मधोमध असलेला स्वामी विवेकानंद उद्यान व परिसर याचं क्षेत्रफळ एकूण 24 एकर आहे. या जागेवर central park, adventure park, garden, pet park आणि जनावरांसाठी स्मशानभूमी याचं नियोजन केलं आहे. यांच्या पहिल्या टप्प्यात म्हणून आपण मिनी बुलेट ट्रेनचं उद्घाटन केलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, संतोष वावळे, कार्यकारी अभियंता आर्यन सदा आदी उपस्थित होते. प्रास्ताविक विजय पाटील यांनी मांडले. Bureau report, AINews, Sambhajinagar.